नमस्कार शेतकरी मित्रांनो, गहू पिकासाठी आपण यू पी एल वेस्टा हे तणनाशक वापरत आहेत. साडेपाचशे रुपयेला येणार हे यू पी एल वेस्टाचं पप्पा पाकिट आहे. त्यामध्ये मग आपल्याला एकशे साठ लिटर पाणी घे सांगितले. जबरदस्त असा याचा रिझल्ट आहे. आणि त्यासाठी आपण पहिल्यांदा लिंबू, पाण्याचा पी एच मेंटेन करण्यासाठी आपण लिंबू टाकत आहे. आपल्या मळ्यातलं हे लिंबू आहे, पाण्याचा पी एच मेंटेन करतं. एस टी पी आणलेला आहे. एस टी पीनं आपण फवारा मारणार आहे. पाईप तिथं आहे. पंचवीस तीस गुंठ गहू असेल आपला. त्यासाठी आपण हे पहिल्यांदा हे असं विरघळून घेऊ. यामधून आपण एक बॅकेट पाणी घ्यायचं बाहेर. एक बकेट एवढं पाणी घेतलं, पाच सात लिटर. हे आपण फोडूया. यामध्ये पावडर आहे आणि ह्यामध्ये तेला प्रकारमध्ये हे सर्फेक्ट पाचशे मिली आणि हे आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला कसं वापरायचं हे दिलं आहे, याची माहिती दिल्या. आपल्याकडं आता हे धरायला कोणच नाही. मराठी कुठे गेलं बरं? हां, मराठी मागं असेल. हे असं दिलंय. हे अशा प्रकारे आपण हे ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे ओतलं, एका बारडीत चांगलं मिश्रण तयार करायचं, जेणेकरून पुन्हा ड्रममध्ये जाईल हे. पण ह्यामध्ये धुवून घ्यायची, ह्यात म्हणजे टाकायची पुन्हा हे होत्या. ही पावडर आपण टाकायची, हळूहळू हळू टाका टाकायची, तोंड बंद करून इकडं असं एका ह्याच्यात घेतलं, एका बारडीमध्ये घेतलं. मी अंगावर ओढत असल्यामुळं आता हे आपण एकदम व्यवस्थितरित्या हलवून घ्यायचं. बारडीतलं घेऊन ड्रममध्ये करायचं आणि आता मोबाईल पडेल ठेवतो, बास झालं, उद्या सांगतो राहिलं.